आता बघू शकता पाण्याने त्याचं पात्र आहे ते आता पूर्णपणे बाहेर सोडलेलं आहे. पाणी अक्षरशः रस्त्यावर आले आणि 4 वाजून 45 मिनिटांनी भरती लागणार होती, तर आता भरती देखील लागलेली आहे. त्यामुळे आणि मागच्या वेळेला ज्यावेळेला पूर भरलेला त्यावेळेला कंटिन्युअस पाऊस होता आणि आता कसं आहे भरती देखील आहे, त्यामुळे हे जे पाणी आहे ते रस्त्यावर देखील इकडे येऊ शकतं. ते स्मशान दिसतं ना त्याच्याबरोबरच जरा साईडला, आणि नदीने आपलं जे पाणी आहे ना ते आता सोडून पलीकडे आलेलं आहे पाणी रस्त्याच्या, जसं की तुम्ही पहिल्या फुटेजमध्ये बघितलं असालच. आता तुम्ही जर कंडिशन बघाल तर इथे जे आतमध्ये घरं आहेत त्या घरांच्या आतमध्ये पाणी आता शिरायला सुरुवात झालेली आहे. हे बघा अक्षरशः पाणी कुठपर्यंत गेलं बघू शकता तुम्ही. संपूर्ण म्हणजे गणेशवाडीमध्ये जे जे लोक आहेत ना त्यांनी त्यांच्या ज्या गाड्या आहेत त्या आता अशा वरती लावून ठेवलेल्या आहेत सेफ जागेमध्ये. म्हणजे आत्ता मी आहे बरोबर वालोपे गणेशवाडी या ठिकाणी आणि आतमध्ये देखील मित्र घरं आहेत आणि पाणी बघा ऑलरेडी ह्या रस्त्यावर आलेलं आहे. आणि ह्या नमस्कार मित्रांनो, मी Vinayak Bait तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या हक्काच्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि कसं आहे ना मित्रांनो, आज सकाळपासूनच आपल्याकडे भरपूर असा पाऊस चालू झाला आहे आणि खूप जोरदार मित्रांनो पद्धतीने हा जो पाऊस आहे ना तो कंटिन्युअसली 4 ते 5 तास पडतोय. त्यामुळे चिपळूणमध्ये थोड्या प्रमाणात का होईना पाणी भरायला सुरुवात झालेली आहे. आणि चिपळूणची मी तुम्हाला आता अपडेट नाही देत आहे, मी तुम्हाला जी अपडेट आहे ती आता आपल्या फरशी नाक्यावरची अपडेट तुम्हाला मी देतोय. चिपळूणची अपडेट जर्नी विथ निखिल ह्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असेलच. कसं आहे ना मित्रांनो, आता चिपळूणमध्ये फरशी नाका या ठिकाणी काय काय कंडिशन आहे ना मित्रांनो पाण्याची, ती तुम्हाला आता मी थोड्याच वेळामध्ये दाखवतो. तर व्हिडिओमध्ये मित्रांनो बनून राहा, कारण आज आपण उपटारचा पूल तसंच बाजारात जाणारा जो रोड आहे ना हा सर्व काही गोष्टीची अपडेट आता पुढे पुढे घेणार आहोत. तर मित्रांनो तुम्ही आता समोर बघू शकता ही आहे आपली वाशिष्ठी नदी आणि इकडूनच आपल्याला बाजारात जावं लागतं. आणि इथेच पुढे आहे आपला जो पेटमापचा जोडणारा पूल आहे ना तो मित्रांनो इथेच पुढे आहे. ते बघा तिथे आता बघू शकता पाण्याने त्याचं पात्र आहे ते आता पूर्णपणे बाहेर सोडलेलं आहे. पाणी अक्षरशः रस्त्यावर आले आणि 4 वाजून 45 मिनिटांनी भरती लागणार होती, तर आता भरती देखील लागलेली आहे. त्यामुळे जे पाणी आहे ना मित्रांनो ते आता ह्या साईडलाच आहे. अजून आता ज्यावेळेला ओहोटी लागेल त्यावेळेला बघू, जर पाऊस थांबला तर बऱ्यापैकी पाणी उतरू शकतं, नाहीतर मित्रांनो आत्ताच पाण्याची लेवल बघा केवढी आहे ती, अक्षरशः म्हणजे रस्ता पण दिसेनासा झाला आहे आणि पाणी देखील ढोपराच्या जरा खाली आहे. तर आता आपण आलेलो आहोत मित्रांनो उपटारचा जो आपला रोड आहे ना तिकडे आता आपण चाललेलो आहोत. म्हणजे अँध्रॉनची इथे मी आता आहे, आपल्यासोबत आपले मित्रमंडळी देखील आहेत, चिंतामणी आहे, तन्मय आहे, तिकडे आपला शुभम नळकर आज आपल्याला जॉईन झालेला आहे. आता इकडे पुढे बघूया मित्रांनो पाण्याची लेवल काय असणार आहे ती. आत्ताच तुम्ही बघितलं असालच की आपला जो बाजारा साईडला जाणारा रोड आहे तिकडे पाण्याची लेवल किती होती. आता परत पुन्हा एकदा पाऊस चालू झाला आहे. हे बघा बापरे, हे बघा मित्रांनो, पाण्याची लेवल अक्षरशः इथपर्यंत आलेली आहे, तुम्ही आता बघू शकता. आणि मागच्या वेळेला ज्यावेळेला पूर भरलेला त्यावेळेला कंटिन्युअस पाऊस होता आणि आता कसं आहे, भरती देखील आहे, त्यामुळे हे जे पाणी आहे ते रस्त्यावर देखील इकडे येऊ शकतं. आता नदीची लेवल आपण पुढे जाऊन बघूया काय असणार आहे ती. हा संपूर्ण पार्ट तसं बघायला गेलात ना तर मित्रांनो धोक्याचाच आहे. हे बघा, पाणी बघू शकता तुम्ही, जे नदीने आहे ते आपलं नदीने स्वतःचं जे पात्र आहे ते आता सोडलेलं आहे. मित्रांनो, नदीचा पाण्याचा फोर्स बघू शकता तुम्ही केवढा आहे तो. आता असंच आपण पुढे इंद्रायणीच्या पुलावर जाऊया. भयानक परिस्थिती आहे. तर हा आहे आपला इंद्रायणीचा पूल जिथे मी आता उभा आहे आणि पाण्याचा स्पीड बघा मित्रांनो किती आहे. हे बघा, भयानक पाणी आहे आणि मला वाटतं पाणी सोडलेलं आहे की नाही कदाचित काय आयडिया लागत नाही, पण पाणी बघा अक्षरशः म्हणजे पाण्याने आपलं पात्र आहे ते ओलांडून पलीकडे देखील आता पाणी गेलेलं आहे आणि खूप भीतीचं वातावरण आहे, कारण आता भरती आहे. जर अजून जोरदार पद्धतीने पाऊस झाला तर कदाचित हे जे पाणी आहे ते रस्त्यावर देखील येऊ शकतं. तर आता चला पुढे जाऊया. तो आहे आपला पेटमापला जोडणारा पूल आहे आणि मगाशी मी तिकडे खाली उभा होतो त्या साईडला, तिकडे खाली ते स्मशान दिसतंय ना त्याच्याबरोबरच जरा साईडला. आणि नदीने आपलं जे पाणी आहे ना ते आता सोडून पलीकडे आलेलं आहे पाणी रस्त्याच्या, जसं की तुम्ही पहिल्या फुटेजमध्ये बघितलं असेलच. आणि आता बघा पाण्याची लेवल किती आहे, भयानक पाणी आहे नदीला. मला वाटतं कदाचित आपला जो बाजारचा पूल आहे नाईक अँड कंपनीचा, त्या पुलावरून 100% पाणी गेलेलं असणार आहे. पण आपण तिथपर्यंत पोहोचू शकत नाही आहे, कारण जायला कोणता मार्गच नाही आहे. पण बाकीच्या काय गोष्टी आहेत ना त्या मी तुम्हाला आता या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करतोय. हे मित्रांनो रविवारची बरोबर संध्याकाळी 6:30 वाजता दिलेली अपडेट आहे जी तुम्ही आता बघताय. हे बघा, पुढे काय जायला चान्स नाही, कारण कदाचित मला वाटते पाणी रस्त्यावर देखील येऊ शकते त्या साईडला, कारण इथे जेवढं पाणी आहे तर पुढे क्रॉस होऊ शकतं. आणि अजून एक गोष्ट जर तुम्हाला सांगायला गेलं ना मित्र, तर ह्या पुलाची देखील तितकी जास्त भीती आहे, कारण ह्या पुलाचं पण काम आता हल्ली हल्ली झालेलं आहे. हा पूल देखील पुरामध्येच खचला होता, त्यामुळे आता पाण्याची लेवल एवढी आहे ना की आता ह्या पुलावर उभं राहणं देखील खूप रिस्की आहे आणि गाड्या देखील आता ह्या पुलावरून ये जा करतायत ना, तर ते जरा एक डेंजरस आहे. तुम्ही आता बघू शकता समोर देखील, हे बघा दरड देखील तिकडे आणून टाकलेली आहे कामासाठीच पुलाच्या. हे बघा, बघताय ना, म्हणजे अजून काम चालू आहे या पुलाचं. हा जो पूल संपतो ना त्या ठिकाणी आता आलेलो आहे, तुम्ही आता पाहू शकता. हे बघा, म्हणजे ह्या ठिकाणी पुलाचं काम चालू होतं आणि इथून आपण एंट्री वगैरे करू शकतो. म्हणजे आता तुम्ही जर कंडिशन बघाल तर इथे जे आतमध्ये घर आहेत त्या घरांच्या आतमध्ये पाणी आता शिरायला सुरुवात झालेली आहे. हे बघा, अक्षरशः पाणी कुठपर्यंत गेलं बघू शकता तुम्ही आणि अजून किती लेवल वाढेल हे काय सांगता येत नाही पाण्याची. तर चला आता जरा आपण पुढे जाऊया. अरे पुलाचा आवाज येतोय चिंता, कर कर असा आवाज येतोय पुलाचा. चल चल चल. हा नाही पुलाचा ॲक्च्युली काय आहे ना मित्र हो, सुर्र सुर्र असा प्रकारचा पुलाचा आवाज येतोय. अक्षरशः पाणी पण तेवढ्या फोर्सने आहे ना, त्यामुळे बघा ना सर्वत्र असं एक झाल्यासारखं वाटतंय. भयानक परिस्थिती आहे. पाऊस थांबला पाहिजे, नाहीतर भरपूर डेंजर अवस्था होऊ शकते. तर आता आपण गांधारश्वरचा जो रोड आहे ना मित्रांनो, तिकडे आता आपण आलोय. इकडची जरा अपडेट बघूया काय आहे ती. तर पाहू शकता हा आहे आपला गांधारश्वरचा मागचा रोड आणि हे असलेलं बाजूचं तळं. हे बघा, हे संपूर्ण असं तळं आहे आणि ह्याच तळ्याचं पाणी मागाशी मी तुम्हाला दाखवलं की ते पलटून तिकडे रस्त्यावर आलेलं आहे. आता जरा इथून परत पुढे जाऊया, काय काय गोष्टी पाहायला मिळतात ना त्या आज आपण बघू, कारण आपल्याला पण अंदाज येईल की पाणी कितपत आहे ते आज, त्याच्यावर ना पुढे समजेल की रात्री काय कंडिशन असणार आहे. समोर आहे तो आहे मुंबई गोवा महामार्ग आणि आता पुन्हा एकदा पाऊस वाढलेला आहे. आता आपण चाललेलो आहोत गणेशवाडीमध्ये. बघू शकता सर्व लोकांनी ज्या गाड्या आहेत ना त्या आता इकडे सेफ जागेमध्ये आणून लावल्या आहेत. हे बघा, टू व्हीलर, बस, रिक्षा. कारण कसं आहे ना मित्रांनो, चिपळूणकरांनी पाण्याचा अंदाज बघितला आहे, कधी कसं पाणी वाढेल ह्याचा काय गॅरंटी नाही. आत्ता पाण्याची लेवल कमी आहे, पण कधीही केव्हाही पाणी वाढू शकतं. कारण मागच्या वेळेला म्हणजे 22 जुलैची गोष्ट आहे मित्रांनो, इथून मागे 2-3 वर्ष आधीची, बघता बघता पाणी वाढलं आहे आणि खूप डेंजरस झालं आहे सर्व त्या विषय. हे बघा, बघताय ना, सर्व अशा गाड्या इथं आणून लावलेल्या आहेत. म्हटल्यावर पुढे नदीची लेवल 100% इकडे पण जास्त असणार आहे. पूर्ण लांबच्या लांब अशी लाईन आहे. माझ्या उजव्या हाताला तुम्ही बघत असालच, संपूर्ण म्हणजे गणेशवाडीमध्ये जे जे लोक आहेत ना त्यांनी त्यांच्या ज्या गाड्या आहेत त्या आता अशा वरती लावून ठेवलेल्या आहेत सेफ जागेमध्ये. म्हणजे ह्या रोडवर तसं बघायला गेलात ना तर सहसा पाणी येत नाही, कारण ज्या वेळेला महापूर आलेला चिपळूणमध्ये तेव्हा पण ह्या रोडवर पाणी नव्हतं, त्यामुळे ही एक सेफ जागा आहे. हे बघा, अजून लोक गाड्या आणून लावतायत. खूप डेंजर परिस्थिती असते मित्रांनो, कारण चिपळूणमध्ये पूर म्हणजे खूप भयानक परिस्थिती. तर बघा, तुम्हाला म्हटलेलं ना, आत्ता मी आहे बरोबर वालोपे गणेशवाडी या ठिकाणी आणि आतमध्ये देखील मित्र घरं आहेत आणि पाणी बघा ऑलरेडी या रस्त्यावर आलेलं आहे आणि ह्या साईडला ही आपली वाशिष्ठी नदी. पाणी बघा अगदी कट्टोकट लेवल आहे. अजून जरा पाऊस पडला तर नक्कीच मित्रांनो ह्या पाण्याची देखील लेवल वाढू शकते. डेंजर परिस्थिती आहे बाबा. लवकरात लवकर पाऊस थांबला पाहिजे आणि मेन म्हणजे भरती लवकरात लवकर संपली पाहिजे, बस हे एक मोठा विषय आहे, नाहीतर मग पाणी असंच साठून राहणार.
तर आत्ता मी डायरेक्टली पोचेन पेटमापचा जो आपला पूल आहे ना त्या ठिकाणी, कारण मध्ये तुम्ही मगाशी बघितलं असालच की बाजारात जाणारा जो रोड आहे तो मध्येच पूर्णपणे जिथं पाणी आलं होतं. तर मी आता पूर्णपणे फिरून गांधारेश्वर रोडने असं आलो आहे. म्हटलं इकडची देखील तुम्हाला अपडेट देतो काय परिस्थिती आहे. कसं आहे, संपूर्ण ही जी गणेशवाडी आहे ती मित्रांनो दोन्ही साईडनी पाण्यामध्ये असल्यासारखा विषय आहे. कारण इकडून जर बघायला गेलं तर इकडून पण पाणी आहे आणि ह्या साईडने जर बघाल पाठीमागे तुम्ही आता मी तुम्हाला दाखवलं तर तिकडून पण संपूर्ण असा पाण्याचा भाग आहे. त्यामुळे ज्यावेळेला पाणी भरतं ना त्यावेळेला संपूर्ण पाणी हे असं संपूर्ण या साईडला असं भरत भरत येतं. आता आपण पुन्हा एकदा जो आपला बाजारातला रोड आहे ना मित्रांनो त्या रोडला जॉईन झालो आहे. आणि हा आहे आपल्या मित्राचाच म्हणजे प्रितेश देवळकर यांचा हा मित्रांनो बंगला आहे. अजून काम चालू आहे, ह्याची देखील आपण नंतर व्हिडिओ बनवू डिटेलमध्ये. आणि हे बघा इकडे समोर आहे पेटमापला जोडणारा तो पूल. आणि मागाशी तुम्ही बघितलात ना तर हे बघा हे इथं पूर्ण असं पाणी साठलं आहे, म्हणजे इथून पाणी साठलं आहे कारण समोर ही वाशिष नदी आहे ना तिचं जे पाणी आहे ते असं रस्त्यावर आलेलं आहे. त्यामुळे हा भागामध्ये ते बघा काका जात आहेत ना, ते बघा पाणी बघा केवढं आहे. आणि पुढे जरा थोडं जास्त पाणी आहे, त्यामुळे हा जो मधला पॅच आहे तिथून आपण ये जा करू शकत नाही किंवा गाड्या वगैरे आणू शकत नाही. त्यामुळे मग आपल्याला पूर्ण असं गांधारेश्वरने फिरत यावं लागतं. आणि समोर बघा पाणी बघा कसलं सुसाट जातं आहे, भयानक वाटते बघताना. चला आता पुन्हा एकदा आपण आलो ना त्या वाट्यांनी घरी जाऊया. तर मित्रांनो मी तुम्हाला आत्ताच या व्हिडिओमध्ये चिपळूणमधील फरशी नाका व त्याच्या आजूबाजूचा परिसर आहे त्या ठिकाणाची अपडेट, लाईव्ह अपडेट मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न केला आहे. सांगायला गेलं तर मित्रांनो पाण्याची लेवल ही आता साधारणतः तसं बघायला गेलं तर कमी आहे, पण ही लेवल वाढू देखील शकते कारण भरतीचं टायमिंग आता चालू झालेलं आहे. आता फक्त एवढंच हातामध्ये आहे की जो पाऊस आहे तो थांबला पाहिजे, कारण भरती असल्या कारणाने कसं आहे ना पावसाची साथ त्याला नाही मिळाली पाहिजे, बस एवढंच आहे. तर एकंदरीत आजच्या व्हिडिओपुरता इतकंच. ज्या काय गोष्टींची अपडेट असतील त्या मित्रांनो मी पुढे पुढे देत राहीन, पण तुम्ही सर्वांनी काळजी घ्या, जिथे आहात तिथे राहा, जास्त कुठे धावपळ करण्याचा प्रयत्न करू नका आणि सर्वात मेन म्हणजे घाबरून जाऊ नका. नक्कीच काय ज्या घडामोडी असतील ना त्याची मी अपडेट तुम्हाला देत राहीन. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.